आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
अरे, आम्ही एवढ्या लोकांना खायला आणलं या, आता ती गोपीचंद पडळकरला घेरायला बघती, त्याला घेरलं, मला कळलं की मी लगेच काठी घेऊन पळत असतोय बघ. आता परवा सगळ्या चर्चा चालू आहेत, मला काय म्हणलं की लय वाईट शिव्या देते, आई वर्ण शिव्या देते. अरे म्हणलो, ही गावाकडची भाषा आहे, पारावर आम्ही या शिव्या रोजच देतो या, तुम्हाला पहिल्यांदा ऐकायला मिळाल्या त्या. अजून खऱ्या शिव्या आमच्या खिशात आहेत, त्या बाहेर काढल्या तर तुम्ही तोंड दाखवणार नाही. पण काही असू दे, बहादर निघाला. मुंबईत जाऊन सुद्धा सांगितलं, या हमारा चलता है, आपका नहीं चलता, हे बरोबर दाखवून दिलं. आडवाड आडवा आलं, मी नाव घेतलं नाही, आडवाड म्हटलो नाही, तुम्ही आणि काहीतरी म्हणशील. अरे हे म्हणतात ह्यांना सत्तेचा माज आला. अरे 50 वर्ष सत्तेचा माज तुम्हाला आलेला होता आणि तो सत्तेचा माज खानापूर आटपाडीतला एक तरुण पोरगा उतरत होता. हा खऱ्या अर्थानं इतिहास लिहिला जाणार. अरे आम्ही एवढ्या लोकांना खायला आणलं या, आता ती गोपीचंद पडळकरला घेरायला बघती, त्याला घेरलं, मला कळलं की मी लगेच काठी घेऊन पळत असतोय बघ. आता परवा सगळ्या चर्चा चालू आहेत, मला काय म्हणलं की लय वाईट शिव्या देते, आई वर्ण शिव्या देते. अरे म्हणलो, ही गावाकडची भाषा आहे, पारावर आम्ही या शिव्या रोजच देतो या, तुम्हाला पहिल्यांदा ऐकायला मिळाल्या त्या. अजून खऱ्या शिव्या आमच्या खिशात आहेत, त्या बाहेर काढल्या तर तुम्ही तोंड दाखवणार नाही. पण काही असू दे, बहादर निघाला. मुंबईत जाऊन सुद्धा सांगितलं, या हमारा चलता है, आपका नहीं चलता, हे बरोबर दाखवून दिलं. आडवाड आडवा आलं, मी नाव घेतलं नाही, आडवाड म्हटलो नाही, तुम्ही आणि काहीतरी म्हणशील. अरे हे म्हणतात ह्यांना सत्तेचा माज आला. अरे 50 वर्ष सत्तेचा माज तुम्हाला आलेला होता आणि तो सत्तेचा माज खानापूर आटपाडीतला एक तरुण पोरगा उतरत होता. हा खऱ्या अर्थानं इतिहास लिहिला जाणार.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.